या कार्यक्रमानिमित्त आपण सगळेजण आज इथे उपस्थित राहिला. खरोखर शासनाची एक चांगला उपक्रम आहे की आपण शासनापर्यंत जाण्यापेक्षा शासन आपल्या दारी आलेलं आहे. या योजनेचा पुरेपूर सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. आणि मी एक सांगेन की या आपल्या कोवाड परिसरात ताम्रपर्णी नदी वाहते. या नदीमध्ये नदीपात्रात गाळ साचलेला आहे आणि या पंधरा सो पंधरा वीस गावांचा गावांना खूप या पुराचा धोका निर्माण होतो. तर मी आमदार साहेब आणि प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांना कळकळीची विनंती करते की या नदीपात्रातील गाळ तात्काळ काढण्यात यावा. एकोणीसशे ऐंशीपासनं बेघर वसाहत म्हणून आमची लक्ष्मीपुरी आहे, तर ती टेकडीवर आहे, त्याची माती घसरत चाललेली आहे. या भा भविष्यात त्याची माळी होऊ नये यासाठी याचा या अपत्य मध्ये या संरक्षण भिंत अगदी गरजेची आहे. ती सुद्धा मी साहेबांना विनंती करते की या संरक्षण भिंत तातडीने व्हावी. आणि या कोवाड गावचं पन्नास टक्के पूरबाधित आहे, त्यामुळे या गावच्या आमच्या लोकांची गैरसोय होते, त्यामुळे या गावठाण वाढ व्हावी ही सुद्धा मी साहेबांना विनंती करते विनंती करते. आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी आपले मान्यवर वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले यांचे मी या अभियानामध्ये अभियानामध्ये स्वागत करते आणि उपस्थित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. धन्यवाद.
की जय. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानंच आपले अभियान महाराष्ट्र सरकार चालू केलेलं आहे. या कार्यक्रम उपस्थित असले आपल्या तालुक्याचे आमदार श्री शिवाजीराव पाटील साहेब, त्याचे आपले सर्कल साहेब, मजूर साहेब, इतकं नियोजन साफ सुथरं नेटकं केलं आहे त्यांनी की वाटते असं जर शासन एवढं जर चांगलं होत असेल तर खरोखरच आम्हाला पण अभियान वाटतं की शासन आपलं चांगलं आहे. शासन आपल्या दारी हा उपक्रम खरोखर चांगला झाला. एवढे आपल्या हेलपाडे तालुक्यात चंद्रा जावं लागलं, पण असं जर कार्यक्रम सारखे व्हायला असं की दर तीन महिन्यात कार्यक्रम प्रत्येक विभागात झाला पाहिजे की लोकांचे सर्व प्रश्न सुटले पाहिजे. तर वारसा करायचा, दाखले मिळत नाहीत, सात बारा लवकर होत नाही, हे सगळं जण चंद्रावर जाण्याचा आपला वेळ, श्रम जातो, पैसा खर्च होतो आणि गरीब शेतकऱ्यांना हे शक्य होत नाही. चंद्राचा रामच आहे, पण असाच उपक्रम कारण साहेबांनीसुद्धा केला तर बरं, तर ती जिल्ह्याची कामं आपली फार पेंडिंग पडतात. एवढंच मला शासनाला विनंती करावं लागेल. पुन्हा एकदा एवढं शासन जर चांगलं करत असेल आणि भगवान मानलाच की आपण तांदूळ गाळ काढला गेला पाहिजे, कारण हे पूर नेहमीच येत राहतो आणि तो पूर बंद करायचा असेल तर गाळ काढला गेला. म्हणून शासनाची काय स्कीम काढता जर शासनानं सांगितलं शेत.
आज हा कार्यक्रम शासन आपल्या दारी निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित होत असताना एक आनंद होतोय की कुणाला तरी लाभ मिळतोय, कुणाचं तरी काम होतोय, कुणाला तरी शासकीय सेवेतून प्राधान्य मिळतंय, असा हा विषय आहे. आज सांगायचं म्हटलं तर चंदगड तालुक्याच्या पूर्व भागातील हा कोवाड परिसर, तसा चंदगड तालुक्याला दरवर्षी साडेतीन हजार पासून पाऊस मिलीमीटर पाऊस पडत असतो. दोन हजार एकोणीसला बघितलं तर सात हजार मिलीमीटर पाऊस या चंदगड तालुक्यावरती पडला होता. आणि इतका पाऊस असताना अनेक नद्या दुथड्या भरून वाहत असतात आणि त्याचा परिणाम हा चंदगडच्या पूर्व भागावर जास्तीत जास्त होतोय. या भागातील ताम्रपर्णी नदी वाहणारी जी सांगितली, सरपंचांनी सांगितली, सरकारने सांगितली की या नदीचा गाळ काढला पाहिजे आणि एकदा नदीचा गाळ काढला तर पूर बाधित जे भाग आहे तो राहणार नाही आणि चांगल्या पद्धतीनं ती नदी वाहू शकेल, अशा पद्धतीचा मोठा विषय आहे तो त्यांनी मांडलेला आहे. तो तहसीलदार साहेबांनी, आमदार साहेबांनी लक्षात घ्यावा. महत्त्वाचं म्हणजे या कोवाड नगरीमध्ये एकोणीसशे ऐंशी साली जी बेघर वस्ती झाली ती बेघर वस्ती टेकडावर झाली आणि त्या टेकडीवरती आता अचानक एखाद्या वेळेस जर जास्त पाऊस झाला तर ती घसरण्याच्या मार्गावर आहे. आणि त्यासाठी मागच्या वेळेस पांगारकर मॅडम असताना, प्रांत अधिकारी असताना त्यांनी आपत्कालीन व्यवस्थापनमध्ये त्यांचे नोंद करून दिली होती आणि तिकडून फंड उपलब्ध करून देण्याची ग्वाही केली होती. आज सांगायचं म्हटलं तर चंदगड तालुक्यामध्ये या पूर्व भागामध्ये अनेक प्रश्न आहेत. मग ते फॉरेस्ट खात्याचे असतील, वनचर प्राण्यांच्यापासून होणारा त्रास लोकांच्यासाठी आहे. आज बघितलं तर चिवडी असू देत, कामेवाडी असू देत, चिंचणे असू देत, या लोकांचे शेतकऱ्यांची पिकं नासधूस करणारे वनचर प्राणी आहेत. त्याचबरोबर सांगायचं म्हटलं तर इलेक्ट्रिक बोर्ड महावितरण कंपनी आहे. महावितरण कंपनीचे अनेक वर्षापूर्वीचे पोल तसेच गंजून गल्ल्या गल्ल्यामधून मध्ये उतरत आहेत. अडचणी प्रवासात सुद्धा अडचण करणारे पोल आहेत आणि ते पोल सुद्धा महावितरणनं बदल करायला पाहिजे, चेंज करायला पाहिजे. नवीन वसाहत असेल तर तिकडं इलेक्ट्रिक जी वायर ओढायची आहे ती वाढवून वाढवून द्यावी. त्याचबरोबर इतर आरोग्य विभाग महत्त्वाचा आहे. आरोग्य विभागाकडे सुद्धा आमदार साहेब आम्हाला महत्त्वाचं म्हणजे कोवाड ही प्राथमिक आरोग्य केंद्र हे मदर पी एच सी म्हणून संबोधलं जात आहे आणि या मदर पी एच सीमध्ये एक डॉक्टर सुद्धा एक एक वेळ नसतो. बी एम एसचा डॉक्टर दिला जातो, इथं एम बी बी एसचे डॉक्टर पाहिजे. भविष्यात या भागाचा जर विचार केला तर दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये पंचेचाळीस गावं अशी लोकसंख्येनं जास्त दाटीनं असलेली लोक लोकसंख्या असलेली गावं आहेत. आणि या गावामध्ये पाहिलं तर चंदगडमधून आम्हाला चंदगड ही लांब पडत आहे आणि गडहिंग्लज ही पस्तीस किलोमीटर अंतरावर पडत आहे. तर कोवाडसारख्या ठिकाणी एक प्राथमिक आरोग्य केंद्राला तीस पटचा दवाखाना दर्जा देण्यात यावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी हा विधिमंडळातून मंजूर करून द्यावा, जेणेकरून चंदगड तालुक्याच्या विकासात एक भर पडेल. सांगायचं म्हटलं तर अनेक प्रश्न आहेत, अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. दुंडगे धरण जे आहे ते बऱ्याच पंधरा वर्षापासून त्याच्याकडे बघितलं जात आहे. घात अनेक अपघात होतात, अनेक तिथे मृत्युमुखी पडलेले आहेत ते चंदगड दुंडगे धरणावरती आहे आणि त्या धरणावरती नवीन धरण व्हावं आणि ते तात्काळ व्हावं, जेणेकरून एक पंचवीस खेड्यांची जी वाहतूक आहे ती त्या धरणावरून आहे आणि त्या धरणावरचा जर एखाद्या वेळेस नाबार्डमधून ते जर धरण झालं तर चांगल्या पद्धतीने या भागाचा एक विकास होईल.
महाराज महाराजस्व समाधान शिबीर आणि मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभिमान याची मुख्यमंत्री साहेबांनी दखल घेऊन, शासनाने दखल घेऊन अधिकारी वर्ग प्रत्येक आपल्या दारी आणि मी म्हणतो आपल्या घरी, म्हणजे आज कोवाडवासिंद त्यांच्या घरामध्ये आलेले आहेत म्हणून आपण घरी म्हणतो. आणि हा महाशासनाच्या वतीने सगळ्यात चांगला, अतिशय चांगला उपक्रम आपला हा राबवण्यात येत आहे. आणि जेणेकरून शासकीय सगळे डिपार्टमेंट, वन विभाग असेल, पंचायत राज असेल, हे शासनाचे जेवढे डिपार्टमेंट त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपल्याला मला दिखाव्याचं काम जमत नाही आणि तातून मातून बोलून मी काय वेळ मारून घेत नाही. आणि खास करून सांगतो, आज आदरणीय आमच्या सरपंचाई अनिता सन्मान्य व्यासपीठ बसलेले आमचे आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते आमचे बलमाना पाटील साहेब, आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे कार्यक्षम अधिकारी राजेश चव्हाण साहेब, आमच्या अनिता भोगणताई, एम के पाटील सर, कल्लापाना भोगण भाऊ, अशोकराव देसाई भाऊ आमचे सरकार, वाघे पाटील सर, जुबेर काजी भाऊ, बाबू गुरव, जी विजय देसाई भाऊ, आप्पा वांद्रेजी, लक्ष्मण ओणवाडकर भाऊ, लक्ष्मण यादवजी, शेखर पाटेजी, कमरे साहेब. तर आज शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आपले जे जे कामं, प्रबलित कामं लोकांची, जे आपले अधिकारी वर्ग तसेच साहेब ऐकून घेऊ नका. याच्यापूर्वी कधी अशी अशा गोष्टी आल्या का कधी आपण कितींदा आल्या? हो पत्रकार बांधव, नाव राहतं तुमचं, दीर्घ करतो. शासन दारी आपल्या दारी प्रोग्राम ह्याच्या अगोदर पूर्वी किती वेळा झाले भाऊ? हा, एक वर्षापूर्वी. तर हा प्रोग्रामच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की प्रत्येक वेळेला सरकार अधिकाऱ्यांच्या दारामध्ये जायचं, खेटे मारायचे, अधिकारी वर्ग मग कोल्हापूरला खेटे मारायचे, नगर ह्याला गणित खेटे मारायची. ही शोकांतिका आपण बघितली. घरी सं इनाम सवडीमध्ये काम करणारे लोकांच्या म्हणजे गरजा बघितल्या. आणि डीएफओ साहेब तिन्ही अधिकारी एकाच दिवशी चंदगड तहसील कार्यालयामध्ये आपला एक मेळावा घेतला, म्हणजे बैठक घेतली. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की शासन कार्यालयामध्ये पुन्हा माझं सुरू झाले का मी जसं आमदार थोडं काय त्याच दिवशी डिसिजन घेतलं की अधिकारी वर्ग काम सर आपल्या एकदा आले, सगळ्या अधिकाऱ्यांना काय कामं पेंडिंग होती त्याच्या सूचना केल्या, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट सूचना केल्या, कलेक्टर साहेबांनी वसुलीच्या संदर्भात सूचना केल्या, शिव साहेबांनी शाळा असेल, हॉस्पिटल असेल, तुमचे सगळे ज्या भूमिका मांडल्या त्या सूचना केल्या आणि कामाला लागले. त्यानंतर आपण तीन तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांच्या आपण एक बैठक घेऊन आपण गडहिंग्लजला आपण मोठी चांगली विभागीय बैठक घेऊन त्या सूचना केल्या आणि प्रत्येक खात्याचे अधिकारी आणि त्यांचा स्टाफ हे आपली कामं सुरू आहेत. आणि आज जे आपण समोर बघतोय सगळ्या खात्याचे अधिकारी बसलेत. मला खूप अभिमान वाटतो आपल्या महाराष्ट्र शासनाचा की चांगला प्रोग्राम अतिशय हा पुढे वेगळा प्रोग्राम आणि कार्यक्षम प्रोग्राम आपला हाती घेतला आहे. खरं हा प्रोग्राम आपल्याला सातत्याने राबवावा लागेल, जेणेकरून आमच्या लोकांची दैनंदिन जीवनात जे जेव्हा अवस्था परिस्थिती आपण बघतो या पावसाळी, या गोष्टी आपल्याला वारंवार आपल्याला घ्यायला लागतील. आता पाऊस झाल्यानंतर पुन्हा आपल्याला घ्यायला लागतील हे मी सूचना करतो. तसंच आता आमच्या सरपंचांनी भूमिका मांडल्या, धरणासंदर्भात जिल्हा परिषद सदस्य बबन साहेबांनी पण त्याच भूमिका मांडल्या, अण्णांनी पण त्याच भूमिका मांडल्या. खरं या भूमिकेशी मी जे तुमच्यासमोर आमदार जरी तुम्ही असला, तुमचा सेवक म्हणून मी काम करतो आणि सातत्याने सहा वर्ष मतदारसंघात फिरतोय आणि फिरल्यामुळे कोवाड भागातला पूर परिस्थिती त्याच्यामुळे आज मी तुम्हाला एक आमदार म्हणून दिसतोय, हे पुराचं पुरामध्ये दिसतोय, याचा भार मला नक्कीच आहे. म्हणून मी सातत्याने पाठपुरावा करून तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर साहेब असतील, दोन झाले, कोवाड, भडगाव आणि हेरेचा आपला पूल, चंदगडचा पूल, दाट्याचा पूल आणि आमचं आणि धरण, सातत्याने विषय मांडतोय. आणि फक्त एवढंच अडचण मी शासनाच्या वतीने मी तुम्हाला सांगतो समोर की मागच्या वेळी मी शब्द दिला होता कोवाडकरांना की भाऊ पुन्हा पुढच्या वर्षी पूर येणार नाही याची मी काळजी घेतो आणि तुम्हाला शब्द देतो, तर तुमच्यात माफी मागतो. त्याला कारण काय झालं, शासन कुठे कमी नाही पडलं, फक्त आपल्याला सुप्रीम कोर्टाचे आदेश सुप्रीम कोर्टाचे आदेश वाळू संदर्भात वाळू संदर्भात सुप्रीम कोर्टाचे आदेश सक्तीचे असल्या कारणाने महाराष्ट्र शासनामध्ये थोडंसं अटी शर्यतीचा कुठे भंग होऊ नये, त्यांच्या त्यांचा मान हे कुठे नियमांचा भंग होऊ नये, त्याला बाहेर सर्व करत होते. आणि करत असतेवेळी सर्व माणगावपासून कोवाडपर्यंत नदीचं हा गाळ काढणं आणि त्याचबरोबर मी दुर्गे फूल हे सगळे मी गुरु साहेबांसोबत कमीत कमी सात आठ फुलाची गेल्या दोन महिन्यापूर्वी पाणी केली आणि ह्याची पण पाणी केली आणि सर्व होत असतेवेळी वाळू ही अडथळा आला वाळूचा. सरकारी शासनामध्ये सुप्रीम कोर्टात आधी वाळू काढायचे बंधन आहे आणि त्या अटी मान्य करून मुख्यमंत्र्यांची खास बैठक करून मुख्यमंत्र्यांचा खास आदेश कलेक्टर साहेबांना परवाशी सांगितलं आणि त्याच्यानंतर पत्रव्यवहार सुरू झाले आणि झाल्यानंतर आता सगळे अधिकारी कामाला लागले. तर आपल्याला सांगितले की साहेब आमच्याकडे हा पाऊस केरळा जरी एक जूनला आपला होत जात असला तरी आमच्या आता नद्या भरण्याची शासनाच्या आणि खास करून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या निर्देश आणून दिल्यानंतर कलेक्टर साहेबांना सांगितलं, साहेब आता पूर आला, ह्या वर्षी आम्ही पूर आपल्या कंट्रोलच्या बाहेर जाईल, तुम्ही रात्री काहीतरी उपलब्ध करा. आणि आदेश झाला, सर्व झालं आणि काय झालं त्यांच्या पण कलेक्टर साहेब आणि मग आमच्या बैठका झाल्या, गाळ काढायचं आणि रेती काढायची आणि पूर्ण जनतेच्याच आपल्याला पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत आपण त्याच आपल्या कार्यकर्त्यांना त्याच आपल्या ज्याला ज्याला घरातून त्यांना त्यांनाच वाळू वाळू घेऊन त्यासाठी आपण सर्व हे केले. आणि त्यानंतर मी ही भूमिका पण मांडली, एखाद्याच वाळू अजून काढून अजून चोरी झाली तरी चालेल, लासला वाळू आणि सर्व नदी गाळप स्वच्छ झाल्यामुळे आपल्याला पूर्वग्रस्त जावं नाव ही माझी काळजी होती. आणि काल मुख्यमंत्री साहेबांची मी भेट घेऊन सांगितलं की साहेब नदीचे सर्व फोटो दाखवले, कोवाड भागाचा दाखवला, भडगाव दाखवला, आपण एरियाचा पूल दाखवला, माझी परिस्थिती आहे. मग कालच कलेक्टर साहेबांना त्यांनी फोन करून सांगितलं आपण काय काय तिथं उपाययोजना केला. आणि त्यानंतर आपल्याला कलेक्टर साहेबांनी माहिती दिली की साहेब आता या परिस्थितीत आपण थोडंसं ह्या वर्षी आम्ही दीर्घ करतो, थोडं ह्या सर्व आपल्या आदेशाबद्दल लेट झाला थोडं सर्व. आणि पुन्हा आम्ही जसा पाऊस थांबला की पावसानंतर आम्ही तातडीने करतो. संरक्षण भिंत असेल पुलाच्या संदर्भात ती जे आपण आता दरवर्षी आपण बोलण्यात फक्त जातो आणि करण्यात कमी पडतो, हा विषय पुन्हा असं होणार आहे तुम्हाला सगळ्यांना हमी देतो. आणि संरक्षित भिंत बरोबर हा कोवाडमधला पूरग्रस्ती जो आपण पुराने आपण प्रत्येक वर्षी आपण म्हणतो जी ओढवण नाही तुम्हाला शाश्वत हमी देतो. त्याचबरोबर कोवाड भागामध्ये गंगेत भागामध्ये आपण एक क्रीडा अकॅडमी आपण साठी पाच करोड रुपये आपण निधी मंजूर करणार, तीन आणला दोन आपण देतो सांगितलं आणि पाच करतो. त्या धर्तीवरती कोवाड भागामध्ये दोन वेळा तुमच्या माघारी आम्ही पाणी करून गेलो आणि तिथे कमीत कमी कमीत कमी एक पाच पंचवीस करोडचं कुस्तीचं, जिथे आमची कोल्हापूर नगरी शाहू महा शाहू राजांचं कुस्तीचं बाहेर म्हणतात कोल्हापूर, तसं आपला ही कोवाड नगरी कुस्तीसाठी कबड्डीसाठी प्रसिद्ध असं मी ते एक आपण ह्या टेकडीवरती नाव नाही माहिती मला टेकडीचं, तर दोन्ही टेकडी बघून गेलो आणि सर्वे चालू केला. त्याचा एक आपला त्या अकॅडमी संदर्भात आपलं काम सुरू झालं आहे आणि तुमचा ठराव पण बघून साहेब आपण दिला, त्यावर तुमचं पण धन्यवाद. आणि त्याचबरोबर आपल्याला शालेय विद्यार्थ्यांसाठी ज्या बा बावीस धनगरवाडी असतील त्याच्या तातडीने आपण धनगरवाडीचा पण विषय मांडले, ते मान्य करून घेतोय. शाळेच्या बसेससाठी आपण ते करून घेतोय. ज्या आपल्याला ज्या एस टी आपण वीस बसेस मी माझ्याकडे म्हटलं होत्या त्या बस दहा एक बस आपण बचत गटाच्या मार्फत आपण त्या मुलींसाठी, शाळेच्या कॉलेजसाठी मुलांसाठी, धनगर आणि गड किल्ल्यांसाठी आणि धनगरसाठी आपण करतोय. आणि या जुलै महिन्याच्या आतमध्ये त्या पण करतोय. पाच ॲम्ब्युलन्स आपण टार्गेट ठेवले आणि तुम्हाला शब्द दिला होता की कुठल्या आमदारांच्या पगाराला मी हात लावणार नाही, तो पगार असा मी बँकेला बॅलन्स ठेवला आहे आणि आपल्या दहा कार्यकर्त्यांच्या नावावरती गाड्या घेऊन त्या लवकरच आपण ह्या आत्ताच तातडीने एक दोन महिन्यामध्ये त्या सुरुवात होईल आणि आपल्याला जे जे शब्द दिले ते करतोय. त्याचबरोबर आत्ता मी तुम्ही यायच्या अगोदर मला विषय किती गांभीर्य मला माहिती आहे. सकाळी अधिकारी नऊला माझ्या घरी आले, त्यांची बोलल्यानंतर मी आज कोवाड पुलाची पाणी करून त्यांना सांगितलं, ते शिंदे साहेब नवीन अधिकारी आले. त्याचबरोबर चंदगड भागाच्या पूर्व भागात आता पाण्याची त्यांच्यासोबत तिकडे तलावासाठी ते गेले, दोन्ही पुलाची पाणी चालू झाले, ते अधिकारी आले. आपण जे मांडला ते मी तातडीने मांडतोय. आणि भविष्यात कोवाड भाग आणि चंदगड भाग किती लांबचा प्रवास असेल जाण आहे, म्हणून पुढे भविष्यात शासकीय शासकीय सगळे कार्यालय त्याची उपकार्यालय कोवाड भागामध्ये व्हावं ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि सध्या जसं होईल तसं आपण करतोय. पण पन्नास बेडचं कोवाडमध्ये एक चांगलं हॉस्पिटलची गरज आहे, मी जाणून आहे, त्याचे पत्रव्यवहार केले आणि सर्वच आपण मागे मागे लागलोय. तर आता शासन आपल्या लाडक्या बहिणीच्या याच्यातून थोडं बाहेर नाही करून लागतील आणि आपला खरोखर या अधिवेशनामध्ये चांगला बजेट आहे आणि हा रस्ता बेळगावचा रस्ता, कारण मी बेळगाव टू वेंगुर्ले त्या सी एम साहेबांना आणून दिला, जाणून दिला की साहेब अडुसष्ट लोकांच्या वरती अजून जीव गेले, अजून आपण किती जीव घ्यायचे, लोकांचे असे प्रश्न आहेत आणि हा रस्ता लवकरात लवकर नॅशनल हायवेमध्ये आपण त्या तातडीने टाकावा आणि चंदगडमध्ये सगळेच रस्ते साहेब म्हटलं हा रस्ता नॅशनल हायवे झाल्यानंतर बाकीचे पोलीस रस्ता असेल, आपला तिलारीचं धरण असेल, तिलारीचा रस्ता असेल, घाट असेल, पारगडचा रस्ता असेल, जांभळी रस्ता असेल, घाट आपला नवीन रोड होतोय आणि त्याचबरोबर आंबोली हे घाट साहेब रस्ते आपल्याला डबल जिथं पाच बाय तिथं सात सात बाय दहा बाय करून आपले मोठे रस्ते आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि भविष्यात सगळ्यात पहिला माझा एक शिक्षणाच्या बाबतीत मी गांभीर्याने काम करतोय, मेडिकलच्या विषयात मी गांभीर्याने काम करतोय. खरं शासनाने सगळे मुख्यमंत्री साहेबांनी सगळ्या योजना हॉस्पिटल साहेब मंजूर केले, अण्णा सगळ्यांच्या थांबून ठेवले, बरोबर ना? आता दोन आदेश काढले होते, काय असं मंजूर झाले होते पन्नास टक्के सगळे थांबून ठेवले, काय कारण मला माहीत नाही. तरी अधिवेशनामध्ये किती निधी येईल किंवा अवलंबून अवलंबून असेल, खरं मला माहिती आहे की चंदगड विधानसभेमध्ये ज्या अर्थी मला अपक्ष म्हणून आपण सगळ्या निवडून दिला त्याचं गांभीर्य मला आहे, मला खूप कामं करायचे आहेत. पर्यटनमध्ये खूप ताकदीने काम करतोय, पर्यटनमध्ये खूप ताकदीने काम समोर काम चालू आहे. आपण बोलण्यापेक्षा काम करून दाखवण्यात मला इंटरेस्ट असेल. आपण चांगल्या शाळा, चांगल्या क्लासेस, चांगल्या सैनिक शाळा, चांगल्या इंग्लिश कॉन्व्हेंट शाळा आपण सगळ्या हे करतोय आणि कामं सुरू आहेत. आणि जास्त वेळ आपण इतर लोकांसारखे पाच पंचवीस वर्षाची वाट बघायची गरज लागणार नाही. एकाच वर्षाच्या आतमध्ये सगळं आपल्या नजरेसमोर येईल. आणि आठशे नऊशे कोटीचा फंड मी मागितला होता, तर साहेबांनी सांगितलं या अधिवेशनाला तुला मी करून देतो, कारण का पहिला रस्ते चांगले झाले, रस्ते झाल्यानंतर धरणं झाल्यानंतर आपण सगळेच गड किल्ले आपण का आज सगळ्या गड किल्ल्यांचे आपण जातीने आपण सगळे अधिकारी घेऊन फिरतोय. आज कधी नव्हे तर पोलीस भागासारख्या शाळेमध्ये एक क्लास वन अधिकारी I P S officer आज शिवसाहेब व्हिजिट देतात. आज धनगरवाड्यासारख्या ठिकाणी कलेक्टर साहेब आणि सगळे तहसीलदार, सगळे प्रांत साहेब आज पायी येऊन प्रवास करून घेतात. त्याचा याची जाण मला त्यांना करून द्यायची की आम्ही कुठल्या परिस्थितीत जाऊन दिवस काढतोय आणि त्याचबरोबर आपलं सगळी कामं सुरू आहे. तुम्ही अशी कुठेही थांबलो असा डोक्यात भाग काढा. आणि आता कोवाड आपला भडगाव पुलासाठी मी खूप निधीची मागणी केली होती. आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी चाळीस टक्के त्रेचाळीस करोडचा निधी भडगाव पुलासाठी मंजूर केला. अजून निधी प्रस्ताव मंजूर झाला. आपण जांभरेसाठी दहा करोड मंजूर झाले आहेत. मागच्या वेळेला आपण कुठल्या पदावर नसले आपण कोवाड भागामध्ये पाच करोड आपण दिले. आज आपल्याला कोवाड भागामध्ये खूप विकासाची गरज आहे, चंद्र भागात गरज आहे. तर कोवाड भाग आपला एक बराच वंचित राहिला आहे. या गोष्टी आपण मनापासून लक्ष घालून करतोय. कारण अण्णांनी मला त्यांच्या गावाचा रस्ता सांगितला तर रात्री बारा वाजता अधिकाऱ्यांशी बोललो आणि हजारे साहेबांनी पावसामध्ये आपलं काम सुरू केलेलं आहे. फक्त काय त्याच्यामध्ये आपलेच कॉन्ट्रॅक्टरचं थोडंसं होते, ते पण आज भविष्य संपून जातील. आणि भविष्यात गड किल्ल्यामध्ये आमचा पारगड आपला पारगड असेल, आमचा कलानंदीगड असेल आणि सगळे पाच गड किल्ले आपण तो पण आपण एक पर्यटनाच्या बाबतीत आपण काम चांगल्या पद्धतीने करतोय. आणि पर्यटनाच्या माध्यमातून आपला एक चांगला रोजगार आमच्या लाडक्या बहिणीसाठी बचत गटामार्फत आपण चांगल्या त्यांच्यामार्फत आपण दहा आवाज घेऊन घेतो आणि बचत गटाचं चांगलं काम आपण डोक्यात घेतोय. आणि एवढंच सांगतो की कामासाठी मी पुढे थोडं उशीर होतोय, तर आमदार म्हणून सात महिने झाले, शासन माझं ते लागले, निधी नाही, पुन्हा निधीसाठी थांबले. आणि मला असं नाही की मला एकट्या निधी दिले आणि बाकीच्या निधी दिले, महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत कुणालाच काही निधी दिलेला नाही, तिथं आपण लक्षात घ्यावं. तर येणाऱ्या काळामध्ये वीस आमदारमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी वीस आमदारमध्ये निधी आपला टॉपचा असेल. तुम्हाला मी शंभर सांगतो, मी साहेबांना कुठे शांत बसू देत नाही. आणखीन एक खंत होती आपल्याला, नागपूर टू गोवा भक्तिमार्ग शक्तिमार्ग महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्र्यांचा एकदम हा लाडका प्रोजेक्ट, जसं की आपला समृद्धी महामार्ग आपण नागपूर टू मुंबई सुरू केला, त्या दर्शवती नागपूर टू गोवा हा मार्ग राज्य शासनाच्या सगळ्या नेते मंडळींनी गोवा कोल्हापूरपासून कागलपासून आजऱ्यामधून सगळ्या भव्य खर्च करून आपला गोवा मार्ग नेला होता. मुख्यमंत्री महोदयांशी तीन दिवसापूर्वी रात्रीचं दीड वाजता गोष्टी कानी घातल्या. साहेबांनी सांगितलं, तू सर्व तुझी ती व्यवस्थित मांडणी घेऊन ये. मग मी पुण्याच्या अधिकाऱ्यांना बोलून, मुंबईतल्या M S I D C अधिकारी बोलून, रातभर बैठक करून त्याचा मॅप तयार करून काल मुख्यमंत्री परवाशी लेट भेट झाली, तर काल माझी सविस्तर भेट जाऊन त्याला सर्व दाखवलं. सर्व मार्किंग केल्यानंतर आजरा आजरा ते पिंपळगाव, पिंपळगाव तो ने नेसरी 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 इब्राहिमपूर आणि त्यानंतर शिरगाव आणि जांभरे आणि पारगडमार्फत गोव्यामध्ये महामार्ग झाल्यानंतर हा विकास चंदगड तालुक्याने कधी बघितलं अशा विकास काय करायचा मी तुम्हाला दाखवून देईन. आणि त्या जो रोड झाल्यानंतर त्याचबरोबर पारगडचा रोड, त्याचबरोबर जांभऱ्याचा रोड, त्याचबरोबर कोलिकचा नवीन रोड, कोलिकसाठी मुख्यमंत्री मी आदरणीय गोव्याच्या म्हणून सांगितलं, त्यांनी एक अधिकारी दिले आणि तिथून ते किती गावं आहेत ते बघतोय सांगितलं. त्यानंतर गोव्या बेळगावचा रोड जो आपला पेंडिंग आहे त्यासाठी मी काल लक्ष्मीताई हेबाळकरांची मी मिटिंग झाली. पक्ष तुमचा पक्ष आमचा पक्ष आपल्या जागेवरती, तर विकासाच्या मुद्द्याच्या मध्ये जर काम करायचं आहे, तुमच्या भागात तुम्ही रस्ते पूर्ण करून घ्या, माझ्या भागाचे रस्ते आपण पूर्ण करून घेतो. सीमा भागातले जे आमचे बांधव असतील, त्या शाळा असतील, काय असतील, एकत्रितपणे आपला विकास साधायचा आहे. आणि मी कुठल्या काम करते वेळी गट पक्ष वगैरे तेव्हा त्या विकास आपला सर्वांगीण विकास, जसं मोदी साहेबांचं विकसित भारत, महाराष्ट्र शासनाचं देवेंद्र फडणवीस विकसित महाराष्ट्र, तर चंदगड विधानसभेमध्ये जास्तीत जास्त मला काम त्या गोष्टी करायचं, गांभीर्याने मी काम करतोय. थोडं काय तुझं तुमच्या विरोधात वाटलं दुर्लक्ष करतो असा विषय नाही आहे. आणि पुढच्या सगळ्यात मला ह्या ह्या अधिवेशनामध्ये बऱ्याच गोष्टी आपण निदर्शनास आणून देतो. आणि खास फॉरेस्ट वन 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 परिक्षेत्र अधिकाऱ्यांना विनंती केली, तुमच्या अधिकारी परवाशी प्रसाद सर आमच्या घरी येऊन बैठक झाली, आमची दोन ताशी बैठक झाली. तुम्हाला एवढं सांगितले, फक्त काय कायद्यावरतीच कारवाई करा, त्रास देऊ नका. आमचे लोक तुमच्यावरती प्रचंड नाराजी आहेत. गायकवाड मॅडम आलेत का? पाटील मॅडम कुठे आहेत? काही नमस्कार. मी साहेबांना विनंती केली, एक तर तुम्हाला एकर अर्धा एकर तुम्ही कुठे जमीन करून बसून खाता, त्याच्यामध्ये जनावरांचा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्हाला खरोखर तुम्हाला जर काम करायची तुमची जर दाखवायची असेल तर आमचे जे गवे शंभर दीडशे गवे आहेत, म्हणजे जांभरे भागामध्ये, चंदगड भागामध्ये, का का कानूर भागामध्ये, किनार भागामध्ये गवे घेऊन जावा तुम्ही, हत्ती घेऊन जावा, ते अस्वल घेऊन जावा. आणि आमचे असे शासकीय प्रोग्राम अजून तीन आहेत. मला हे सत्कार समारंभ भाषणामध्ये वेळ मला अजिबात घालवायचा नाही, त्यावरून जर थोडंसं व्यासपीठाच्या मांडण्याचं मला थोडंसं होतात. तर सत्कार समारंभ आपण कधी करून घेऊया, जे आपलं मनासारखं जो होईल. हां, आपल्या कोवाड भागामध्ये मी बोललो होतो, आदरणीय रणजित देसाई साहेबांचं सगळे गेट होतील, आपल्या पु ल देशपांडेंचा गेट होईल, शिवाजी सावंत आदरणीय गेट होईल, प्रतापराव गुजर साहेब सभापती आपला ते गणित होईल. ह्या गोष्टी हे रस्ते झाल्यानंतर एक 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 विकास आपल्यासमोर येईल. आणि मेडिकलच्या बाबतीत आणि शिक्षणाच्या बाबतीत खूप सिरियसली काम करतो आणि याचं गांभीर्य मला आहे. हा पूर परिस्थिती देवाला प्रार्थना करा की बाबा यंदाचा पूर परिस्थिती व्यवस्थित लोकांना कुठलाही त्रासदायक त्रासदायक न होता व्यवस्थित पार पडेल याची मी काळजी घेतो. प्रशासकीचा जागृत आहे आणि कलेक्टर साहेब सक्षम आहेत. खरं एकच झालं, सुप्रीम कोर्टाचा हा आदेश नसला असता तर आज पण एक कोवाडचे पण झाले असते. पुन्हा पुढच्या वर्षी शंभर टक्के दिवस येणार तुम्हाला शब्द येतो आणि काय राहिलं तर दिलगिरी व्यक्त करतो आणि शब्द विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करण्यात आलं होतं. त्या शिबिराला उपस्थित राहिल्याबद्दल मंचावरील मान्यवर तसेच कर्यात भागातील शेतकरी, शेतमजूर, सर्व लाभार्थी, सर्व विभागाचे कर्मचारी, पोलीस पाटील, सर्व बंधूंनी उपस्थिती लावून हा कार्यक्रम संपन्न केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे एस पी सर, त्याचप्रमाणे सर्व लाभार्थी यांनी सुद्धा वेळ काढून आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. परंतु सर्वांना विनंती आहे, लाभार्थ्यांनी शासनाच्या विभागाकडील आपली कामे जी आहेत ती त्यांची माहिती व ती करून घेऊन या ठिकाणी आजचा कार्यक्रम पूर्ण करावा. धन्यवाद.